ह्यांनी 5 वर्षात भरपूर काम केले म्हणलं ह्याच्या पुढे बी तेच पाहिजे.
बर, बदल नको आहे.
हां, बदल कासाठी? काम जर त्यांनी वाईट केलं असतं तर आपण बदल केला असता ना.
काय म्हणते तालुक्यात
राजकारण? काय तात्या यशवंत तात्या.
यशवंत तात्या. राजकारण काय म्हणते पेनूर गावचं?
चांगलं आहे.
कोणासाठी चांगलं आहे?
मानेसाठी, यशवंतराव माने.
नंतर आता ते खरे, राजू खरे आता ते काल गेले शरद पवारकडे. त्यांनी वास्तवात जायला नको होतं, त्यांना इथं मतदान भरपूर होणार होतं.
मग आता
आता म्हणले मालक यशवंत तात्याला मत टाकायचं, फिक्स केलं यशवंत तात्या फिक्स म्हणजे फिक्सच.
इलेक्शन लागले, काय लागले आमदारकीचं परत एकदा?
त्यांना द्यायचं आमचं मत.
बर, आणि दुसरे येतील की परत कोणी बी?
दुसरी कोणी बी काय करायचं दुसऱ्या पेक्षा काय?
ते लोकसभेला 63,000चं लीड गेलं ते
पण जायला ना.
हां, कशामुळं?
त्यांच्या कारभारामुळं.
बरं, आता काय होईल मग? त्याचा फटका बसणार
नाही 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 नाही, आता यशवंत तात्या.
असू द्या, भूमिगत गटारे असू द्या, काय असू द्या, ज्याचं काम असेल ती यशवंत तात्या मानेनं मागल तो पूर्ण केले. तर अजून यशवंत तात्या मानेनं काय करायला पाहिजे?
विरोधात टीका करते ती, काम केलं नाही काय नाही,
केलं नाही तर जाऊन बघा तुम्ही तारापूर रस्त्याला जाऊन.
समितीतून उमेदवार कोण आहे?
अजून ठरवलं, बैठक अजून चालू आहे, त्या बैठकीत त्या अपक्ष आता ती ही कमी ठरवणार.
कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
यशवंत तात्या माने हे आमदार पहिल्यांदा चांगलं मिळालं या मोहोळ तालुक्याला.
म्हणून ओळखतात त्यांना.
15 दिवसात आमदार करायची देखील त्यांच्यात धमक आहे.
धमक आम्ही मालकांमध्ये समजतो.
काय काम केले त्यांनी?
ते काय सभा मंडप दिली मागणी केल्यावर, सभा मंडप झाली, पुन्हा गेल्या वर्षी परशी दिली.
बर, हां,
ह्या वर्षी अजून पात्रा दिलाय मालकाने, त्यांनी सातखान दिले आमच्या गल्लीला.
बर, मग विरोधात टीका करते की काम केले नाहीत, काय नाही काय नाही.
आमचं तरी काम छान केले होते.
बर, नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन लोकांच्या मनात आमदार कोण असावा आणि कसा असावा या संदर्भात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच अनुषंगाने मी सध्या मोहोळ तालुक्यातील सर्वात मोठं गाव असलेलं म्हणजे पेनूर हे गाव. पेनूर या गावात मी सध्या उभा आहे. या गावामध्ये राजकीय अनेक घडामोडी देखील घडताना दिसून येत आहे आणि या तालुक्याचे प्रतिनिधित्व आमदार यशवंत माने हे करीत आहेत. आमदार यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ते शांत आणि संयमी असल्याचं देखील या आधीच्या गावांमध्ये नागरिकांमधून बोललं गेलं आहे. या तालुक्याच्या विकास कामासाठी तब्बल हजारो कोटींचा निधीचा विकास कामे केले असल्याचं देखील आमदार यशवंत माने यांनी माहिती दिली गेली आहे. तत्पूर्वी चला तर मग पाहूया या गावातील लोकांच्या मनात नेमकं कोण आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हां, आता माझ्यासोबत काही या पेनूर चौकामध्ये आहे. पेनूर चौकातील काही लोकांच्या भावना आपण जाणून घेऊया तालुक्याच्या आमदाराबद्दल. काय वाटतं, तालुक्याचा आमदार कोण असावा?
आता चालवलं तर यशवंत तात्या मानेच आहेत आणि चालवला बी ह्यांनी 5 वर्षात भरपूर काम केले म्हणलं ह्याच्या पुढे बी तेच पाहिजे.
बर बर, बदल नकोय?
हां, बदल कासाठी? काम जर त्यांनी वाईट केलं असतं तर आपण बदल केला असता ना.
बर
पण यशवंत तात्या माने कोण आहे ह्याला बी भरपूर कारण आहे. ते तुम्ही डायरेक्ट शेंड्याचा प्रश्न विचारा, बुडापासून तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे.
बर बर, हां हां
आम्ही यशवंत तात्याला मत कासाठी टाकलं तर आम्हाला मालकांनी सांगितलं.
हां, बर
यशवंत तात्याला आम्ही ओळख नव्हतो. मालक म्हणजे राजन पाटील यांना मोहोळ तालुक्यात मालक म्हणून ओळखतात त्यांना.
बर. ते 15 दिवसात आमदार करायची देखील त्यांच्यात धमक आहे, त्यांनी करून दाखवतो.
धमक आम्हीही मालकांमध्ये समज कसं फळ देतं आम्हाला काय माहिती नव्हतं.
बर बर
जेव्हा फळ हातात घेतलं, जेव्हा खाल्लं तेव्हा कळलं ही गोड आहे.
बर बर,
यशवंत तात्या गोड निघलं. हां, आणि मालकांबरोबर पोचवायला आम्हाला कोण? मी तर आता 35 वर्षाचा आहे.
हां, बर,
जेव्हा 18 वर्षा पहिल्यांदा मी राजकारणात आलो, राजकारण काय असं कळलं तेव्हा रामदासभाई चौरे आमच्या गावचे नेते, खास नेता माझा रामदासभाई चौरे, यांनी सांगितलं मालक चांगले माणूस आहेत.
हां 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 हां
हां, मी म्हणलं कसं काय चांगले? आधी त्यांच्याशी संपर्क आल्याशिवाय तुला कसं कळेल? मग मालकांच्या मी ट्रॅक्टर घेतला. ग्रॅज्युएट असून मला कुठं नोकरी मिळली नाही मराठा आरक्षण नसल्यामुळं.
हां,
ग्रॅज्युएट फर्स्ट क्लास ग्रॅज्युएट असून नोकरी मिळेना. मी ट्रॅक्टर घेतला, मालकाच्या कारखान्याला ट्रॅक्टर लावला रामदासभाई चौरेंनी सांगितल्यावर.
हां,
त्यांचं कार्य मला पटलं मालकांचं.
बर.
जसं मालक सांगायला लागलं तसं वागायला चालू केलं मी.
काय का आमदार यशवंत माने यांनी कार्य विकास केला या भागात असं वाट?
भरपूर जी काय मागितलं त्यांना या गावातल्या प्रत्येक नागरिकानं, कोण खरं बोलल कोण खोटं बोलल, बरं जी त्यांनी कार्य केले, कुठल्या वस्तीला रस्ता असो, मी गावात राहतोय, गुप्त गटारे असू द्या, त्याला काय तर मग ते अंतर्गत गटारे असते, हां, सिमेंटचा रस्ता असू द्या, भूमिगत गटारे असू द्या, काय असू द्या, ज्याचं काम असेल ती यशवंत तात्या मानेनं मागल तेव्हा पूर्ण केले.
बर, हां हां, बर. अंतर्गत गटारे, हां, भूमिगत.
तर अजून यशवंत तात्या मानेनं काय करायला पाहिजे?
मग विरोधक टीका करते, ती काम केलं नाही काय नाही, हजार कोटी.
केलं नाही तर जाऊन बघा तुम्ही, तारापूर रस्त्याला जाऊन बघा, अंबाबाई रस्त्याला आमराई रस्ता जाऊन बघा, जी रस्ते ज्या ज्या वस्तीवर जातात ही रस्ते होते तर तयार.
बर, हां हां हां, बर,
कोण म्हणतं मी केले तर रस्ते कोण खिशातल्या पैशानं कोण तयार करत नाही.
बरोबर,
पैसे कुठनं येतात? आमदार निधीतनं.
हां,
मग आमदार कोण आहे? यशवंत तात्या. मग निधी कुठनं येतो? आमदार निधी. मग काम कोण करतं? यशवंत तात्याच काम करतात ना.
बर.
लोक म्हणते मी आम्हाला आमचं कामच केलं नाही. आता करून नाही केलं म्हणणारे ते त्यांना कळत असेल बा, आपल्यापेक्षा त्यांना जास्त कळत असेल. आपल्या जेवढं कळतंय तेवढं मी सांगितलं.
यंदा काय ठरवलंय?
हां, आपल्याला जे मालक सांगल यशवंत तात्या त्यांनी फिक्स केलं.
हां, आपण ते लोकसभेला देखील आता 63,000चं लीड गेलती महाविकास आघाडी.
यशवंत महाविकास आघाडीला काय केलं आम्हाला ते मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं.
बर
आणि तेव्हा मालकाने आमच्यावर लोड टाकला नाही, तुमच्या मनानं करा असं काय म्हणलं नाहीत मालक तेव्हा.
बर, मग आता?
हां, आता म्हणजे मालक यशवंत तात्याला मत टाकायचं फिक्स केलं, यशवंत तात्या फिक्स म्हणजे फिक्सच.
हां, बर
हां, लोक टाकू वगैरे ना टाकू त्याची मत नाही, आपल्याला स्वतः सांगितलंय आपलं मत वैयक्तिक.
बर. काय म्हणता आजोबा?
मी बळीराम चौरे, शिवसेनेचा ज्येष्ठ नेता आहे.
बर, हां
ही जी आता आहे ह्यांचं ट्रॅक्टर आहे मान्यांचा, ही ते राजन पाटला या कारखान्याला चालतो, त्यामुळे ही तेवढं त्यांचा प्रचार करणार.
हां, बर
त्यांनी ह्या 5 वर्षात यशवंत मानेचं काम ह्या गावात काही नाही, गटारीसुद्धा नाही साधी.
बर बर. मग आता आमदार कोण व्हावा?
फक्त आता आमदार फक्त संघर्ष समितीची एक बैठक आहे आता तालुक्यात, राजन पाटलाच्या विरोधात उमेदवार उभा करायचा तेवढा एकच ठरलेला आहे आता सध्या.
बर, हं,
त्यानंतर आता ते खरे राजू खरे आता.
ते काल गेले शरद पवारकडे, त्यांनी वास्तवात जायला नको होतं, त्यांना इथं मतदान भरपूर होणार होतं, त्यात काय वांदवी नव्हतं, पण तो काय गेला हे आम्हाला काही कळलं नाही.
हां. बर. हां. बर.
संघर्ष समिती इथं दीपक गायकवाड, चरणराज चौरे यांनी निर्णय घेतला व तालुक्यातला स्थानिक उमेदवार जरा जर असला पण खरेचं काम चांगलं असल्यामुळे ह्याला सहकार्य करायचं ठरलं होतं.
हां. हां.
बाकी असं काय ठरलं होतं.
मग आता काय मग सरकारी करायचं की नाही?
आत्ता सहकार्य म्हणजे आज आमदार ह्या वेळेला बदलणार म्हणजे बदलणार, त्यात का वांधा होणार ना, अपक्ष उमेदवार असणार.
बर.
आणि
कोण आहे संघर्ष समितीतून उमेदवार कोण आहे असं?
अजून ठरवलं आहे, बैठक अजून चालू आहे, त्या बैठकीत त्या अपक्ष आता ती ही कमी ठरवणार मोहोळ तालुका संघर्ष समिती.
कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला? तुमच्या मनातलं कोण असं आहे?
आमच्या मनात तर आता खरेला हा अडचण नाही, पण खरे काय गेला ही विषय आता फक्त आता दोघं तिघं आहेत यात, ढोबळे एक आहे.
हां. हां. काय नागरिक आता आपल्या सोबत आहे, तुम्ही इकडे.
नाही, मी बोलू शकत नाही.
बरं, या इकडे.
नाही, मी नाही.
नाव सांगा मला फक्त. हां.
मानाजी महादेव जाधव, पेनूर.
जाधव. गाव कुठलं? पेनूरच. काय राजकारण काय म्हणते तालुक्याचं?
राजकारण काय तात्या, यशवंत तात्या.
यशवंत तात्या. बर. का आता ते विकास कामं केलं नाही म्हणते ते करते?
केले का आमच्याकडे कारंडे वस्ती रस्ता ते भरलाय सगळा.
हां हां. बर. मग यंदा काय मग?
यंदा काय तात्याचं, यंदा काय
बर. मग ते संघर्ष समिती पण आता स्थापन होणार आहे, ते उमेदवार त्यांच्यात उमेदवार असतील.
बचाव बळी आप्पाकडे आहे की सगळा त्यांचा डाटा.
बर. मग आता का त्यांनी जर आता त्यांनी पण उमेदवार ते नाराज आहेत म्हणते मतदार, खरंच नाराज आहेत का?
आता बघूया त्या ह्याच्यात विधानसभेला कळेलच की.
बर. आता ते लोकसभेला 63,000चं लीड गेलं ते की.
पण जायला ना
हां, कशामुळं?
त्यांच्या कारभारामुळं.
मग आता काय होईल मग? त्याचा फटका बसणार नाही का?
नाही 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 नाही, आता यशवंत तात्या.
बर.
ओके.
ये आजी, नाव काय?
नाव वय सुलोचना विश्वनाथ साळुंके.
गाव पेनूरच का?
येणू.
बर.
बोला.
काय राजकारण काय म्हणते पेनूर गावचं?
चांगलं आहे की.
कोणासाठी चांगलं आहे?
त्या मान्यासाठी यशवंतराव माने.
बर. काय काम केले त्यांनी?
ते काय सभा मंडप दिली मागणी केल्यावर सभा मंडप झाली, पुन्हा गेल्या वर्षी परशी दिली, ह्या वर्षी अजून पत्रा दिलाय मालकाने, त्याने सात खान दिले आमच्या गल्लीला.
बर. बर. हां. बर. मग विरोधक टीका करतात की काम केले नाहीत, काय नाहीत, काय नाहीत.
काय नाही, आमचं तरी काम छान केलं योग्य.
बर.
आणि दरवर्षी मालक आमच्या देवीच्या उत्सवाला येत होते, हा त्याने पण छान केलं काम देवीचं.
हां. बर. आता मग आता इलेक्शन लागले आता 2 महिन्यात परत आमदारकीचं, कोण व्हावं असं आमदार असं वाटतंय?
आम्हाला तात्याच व्हावं वाटतं बस.
तात्याच व्हावा. बर. मग दुसरे कोण आहेत की अजून या नाही ते?
असू द्या हो, पण गोर गरिबाला सगळं मानतंय, सगळं करते पद्धतशीर, छान आहे.
हां.
असं कुणी ऐकून घेऊन काम केलं, सुधारणा केली, माणसाला ओलास येतं, द्यावा वाटतं भूमिका.
कट करून हे करा. हां बर. मग आता ते टीका करतेत, काम करत नाहीत, काय नाहीत म्हणून फक्त.
तेव्हा का कसं असतं, जग जनार्दन असतं.
हां
कोण टीका बी करते, कोण चांगलंही म्हणते, कोण वाईट बी म्हणते.
हां बर
रागाला जायचं काय कारण आहे ह्यात?
बर. तुम्ही काय ठरवलंय मग, तात्याच का?
आमचा तात्याच आहे माने.
बर.
मालकातर्फे देऊन टाकायचं, मालकाने काम छान.
नाव सांगा मला.
माझं नाव महादेव डोके, गाव पेनूर.
डोके, गाव पेनूर.
हा, माझं वय 60 आहे आता.
बर. वय किती आहे? 60 आहे. म्हणजे उन्हाळा पावसाळा पहिले तुम्ही.
हा, भरपूर खाल्लं उन्हाळा पावसाळा.
बर. हे आतापर्यंतच्या मोहोळच्या ह्याच्यामध्ये चांगला आमदार कोण वाटलं?
मोहोळच्या ह्याच्यात यशवंत तात्या माने हे पहिल्यांदा चांगले आमदार मिळालेले आहे.
बर, इकडे बघा, कॅमेरा इकडे आहे. हां हां. काय म्हणताय?
यशवंत तात्या माने हे आमदार पहिल्यांदा चांगलं मिळालं ह्या मोहोळ तालुक्याला.
बर. मग ती काम विरोधक टीका करते, ती कामं केली नाहीत काय नाही.
मग आता विरोधातच कामच आहे टीका करायचं, ज्याचे त्याला ती स्वार्थ आहे, मग कुणाला स्वार्थ चुकला आहे, मग प्रत्येकावर टीका करणारच आहे.
हां बर. आहेत का कामं केलीत का पेनूर गावात इथे?
काम आता ही शिवशक्ती तरुण मंडळ ह्याचं ते सभा मंडपाचं काम माजी आमदार राजनजी पाटील यांच्या फंडातनं झालंय.
हां बर.
आता ही पत्र्याचं शेड जे काम आहे ते चालू आमदार यशवंत तात्या माने यांच्या प्रयत्नात चालू आहे.
हां बर.
तसेच रामदासभाई चौरे.
हां. रस्त्याची कामं वगैरे काय?
रस्त्याची कामे आमचे तर एक 4 किलोमीटर केलंय, तारापूर ते पेनूर ते तारापूर.
बर. कुठलं? बर. काय केलं, मुरमीकरण आहे का
आम्हाला नाही नाही डांबरीकरण केलंय, झालंय.
झालंय का? बर. मग आता आता आमदार कोण असं वाटतंय 2 महिन्यात इलेक्शन?
आता आमदार यशवंत तात्या माने व्हावं असं वाटणार.
बर. दुसरं कोण?
दुसरं आता कसं आहे माहित आहे का, जे जे प्रयत्न करणार आहेत मग त्या प्रयत्नाला आता ह्याला आपलं काम आहे, आपला जो माणूस काम करतोय त्याला आपण निवडून देणार.
हां बर. लोक म्हणतात की नाराज आहेत, नाराज आहेत.
आता तसं म्हणणारच आहे की हो, लोकांचं काय काम आहे, प्रत्येकाला नावं ठेवणारच आहे ती.
हां हां हां.
हे म्हणणार हे चांगलं आहे, ते म्हणणार ते चांगलं आहे.
बर बर. हां
आता कसं आहे माहित आहे का, पावसाळ्यात जी माणसं छत्र्या वापरते ती तसं अनेक येतेली अनेक जातेली, पण आम्हाला रामजीजी पाटील आमदार साहेब आणि यशवंत माने तात्या आमदार साहेब ही कायम असावी ही आमची सगळे ग्रामस्थातर्फे सगळ्याची इच्छा आहे.
हां बर. म्हणजे आता बदल होईल का हाही राहतील?
नाही नाही, बदल नाही होणार, आईच राहणार.
बर. मावशी, नाव काय?
कविता प्रल्हाद कोळी.
बर. काम कसं आहे मग, कोण करतं इकडे काम बी? मग कोण आहे आमदार?
का यशवंत माने.
कोण?
यशवंत माने.
यशवंत माने. बरं, आलते का कधी इकडं?
आलती की.
बर, कशासाठी?
चांगले ह्याच्यासाठी.
बर बरं. आता चालू, आता इलेक्शन लागले, काय लागले आमदारकीचं परत एकदा.
त्यांनाच द्यायचं आमचं मग.
बर. आणि दुसरे येतील की परत कोणी बी?
दुसरी कुणी बी दे, काय करायचं दुसऱ्यापेक्षा काय आपलं.
का?
<laughs> म्हणून म्हणलं दुसऱ्यापेक्षा काय आपलं.
बर
आम्हाला घरकुल मिळालं, आमचं चांगलं झालं मग.
बर. आता काय आता मग?
आता निवांत आहे.
बर. कोण व्हायचं आमदार?
तेच व्हायचं यशवंत माने.
कोण? यशवंत माने.